चला आज आपण बनवणार आहे अंडा बिर्याणी. त्यासाठी मी अंडे घेतले, हे 9 अंडे शिजवून घेतले, फक्त याची साल काढायची बाकी आहे. शिजवताना ना मीठ टाकायचं, म्हणजे अंडे फुटत नाही आणि व्यवस्थित शिजतात. आता अंडे शिजवून घेतलेत मी, बाजूला ठेवूया. बिर्याणीसाठी साहित्य घेतले, 3 कांदे घेतलेत, हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. टमाटे घेतलेत मी 4, हे पण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, टमाटे कांदे. आणि हे पुदिना घेतलाय थोडा, पुदिना, कोथिंबीर आणि मिरच्या, 2-3 मिरच्या अशा टाकणार आहे आख्या, आणि 2-3 मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. इथे घेतले लसूण 20-25 हे कुड्या घेतल्यात लसणाच्या, अद्रक घेतलंय एवढं, हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मसाला ना आपण मिक्सरमध्ये बारीक करूया. आपलं पाणी गरम होतंय भाताला, तोपर्यंत आपण मसाले बारीक करून घेऊया. धना घेतलाय मी 1 चमचा, हे बघा 1 चमचा धना, 1 चमचा जिरा. ह्याच्यात टाकूया लसूण, अद्रक, कांदे, पुदिना आणि कोथिंबीर हे पण टाकूया. मिरच्या आणि टमाटे ना आपण नंतर बारीक करूया, पहिला हे बारीक करून घेऊया. भातामध्ये टाकूया आपण 2 तेजपत्ता, 1 दालचिनी, 2 तुकडे केले, मोठी इलायची, चक्रीफूल, चक्रीफूलचे ना तुकडे झालेत म्हणून, लवंग 3, गरम मसाला मी जास्त नाही टाकणार, मिरे 3 आणि जिरं. आता हे पाणी ना चांगलं उकळू देऊया. उकळलं ना की आपण दूध तांदूळ ठेवले ना भिजू घातलेला ते टाकूया. ह्याच्यात टाकूया आता आपण लिंबू, लिंबू पिळून टाकलाय. आणि पाणी आहे ना एकदम निवळ होतं, म्हणजे स्वच्छ होतं पाणी, निवळ म्हणजे स्वच्छ. हे बघा आता पाण्याला उकळी पण येते. ह्याच्यात टाकूया मीठ, 1 2 2.5, 2.5 चमचे मीठ टाकले. जे तांदूळ होते ना आपण धुवून ठेवलेले, हे बघा टाकूया. बिर्याणीचे तांदूळ आहेत.
याला 5 ते 6 मिनिटांना चांगलं उकळून घेऊया. झाले 8 मिनिटं. हे बघा, आपला भात पण शिजलाय. 2 भाग होते. अर्धा किलो तांदूळ घेतलेले मी बासमती. त्याचं पाणी काढून घेणार आहे. गॅस करूया बंद. हळद घेऊया 1 चमचा, काश्मीरी लाल मिर्च पावडर 2 चमचे, धने पावडर 2 चमचे, आपला गरम मसाला 1 चमचा, 1 चमचाच आहे हा, आणि बिर्याणी मसाला 2 चमचेच आहे. हा एक आणि आणखीन एक, झाला 2 बिर्याणी मसाला. हे सगळे मसाले आपण काढून घेतले. आता आपण गॅस चालू करूया. गॅस चालू करूया आणि गॅस चालू केलाय. हे आपण कांदा भाजायसाठी तेल घेतलेलं ना, ते तेल आहे. तेल टाकलंय, थोडीशी हळद, लाल मसाला. हे अंडे शिजून घेतलेले ना, हे टाकूया. याचे काप करून घेतलेत मी अंड्यांना. हे बघा, बारीक बारीक दिसत नाहीये. हे बघा, अंडे आहे ना पहिले फ्राय करून घेणार आहे मी असे थोडेसे. त्याचे उरलेलं तेल होतं ना, ते पण आपण याच्यात टाकूया.
हे मोठे 4 चमचे तेल आहे. ज्या टाकूया मसाले. तेजपत्ता 2, इलायचीचा तुकडा 1, दालचिनी 1, चक्रीफूल तुटलं आहे 2-3 तुकडे आहेत त्याचे, 2 लवंग, 2-3 मिरं, छोटी इलायची 3. चांगलं हे करून घेऊया भाजून. भात पण आपला झालाय बघा, फडफडीत झाला एकदम. मसाला झाला आपला भाजून. जर आपण वाटण करून घेतलं ना, कांदा, मिरची, पुदिना, लसूण सगळं टाकूया. ग्रेव्ही आहे ना चांगली परतून घेणार आहे आपण. टमाटा आणि मिरची बारीक करून घेतलं होतं, हे पण टाकूया. 2 मिनिटांना झाकूया याच्यावर, म्हणजे चांगला परतून होईल. मी झाकण काढले. मसाला आपला चांगला परतलाय बघा. ग्रेव्ही जो आपण मसाला काढला होता ना सगळा तो टाकूया. तुम्हाला पाहिजे असेल तर घरगुती मसाला पण टाकू शकता. इथं दही घेतलंय मी 1 वाटी. आंबट दही नाहीये, नॉर्मल आहे. गॅस करूया बारीक. त्याच्यात टाकूया मिरच्या. 3 मिरच्या घेतल्यात मध्ये हे करून तुकडे करून झाकून ठेवलं होतं मी. अगं कसं तेल सुटलंय. ग्रेव्ही आपली हे बिर्याणीची. ह्याच्यात मीठ नाही टाकलं मी अजून. ग्रेव्हीला कसं तेल सुटलंय. झाले आपली ग्रेव्ही पण तयार. आता आपण दम लावूया. थोडा टाकूया कांदा. हे कांदा फ्राय करून घेतलाय. कोथिंबीर, जे अंडे शिजवून घेतले ना, हे करून घेतले ना आपण फ्राय करून, ते ठेवूया. जी ग्रेव्ही काढली होती ना आपण ते टाकूया.
कांदा, कोथिंबीर टाकूया, केसरचं पाणी, दूध आहे, दुधामध्ये केसर टाकूया. तर जे अंडे होते ना बाकीचे 4, ते पण टाकूया. आता टाकूया भात, कांदा, कोथिंबीर, केसरचं दूध टाकूया. यावर झाकूया आपण. आता गॅस चालू केलाय मी, पॅन ठेवलाय गरम व्हायला. हे बघा गरम झालाय. आपण हे ठेवूया आणि याच्यावर जाड वस्तू ठेवूया. 5 ते 6 मिनिटांनी झाली आपली बिर्याणी तयार. झाली तयार आपली अंडा दम बिर्याणी. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.